दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील शिवप्रेमी ग्रुप चंद्रेच्या संयोजनाने आणि Tendulkar entertainment movies private limited, Mumbai यांच्या वतीने उद्या बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता भैरवनाथ चौक, चंद्रे येथे अंतःअस्थि प्रारंभ या मराठी चित्रपटाचे प्रमोशन होणार आहे. चित्रपटाचे कलाकार अभिनेते वसीम फरास, जुही पाटील, अर्चना तेंडुलकर, कार्तिकेय आदमाने, रेखा देवळे, धनंजय पोलादे, पृथ्वी ठाकूर, प्रदीप कोरे हे प्रमुख कलाकार व दिग्दर्शक उपस्थित राहणार आहेत. ग्रामीण भागात पहिल्यांदा लॉन्चिंग होत असलेल्या या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी चंद्रे आणि परिसरातील रसिक प्रेक्षकांनी उपस्थित राहावे असे आवाहन अभिनेत्री निर्माती अर्चना तेंडुलकर आणि शिवप्रेमी ग्रुपच्या वतीने केले आहे. DarpanNews माध्यम समूह हे या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत. या प्रमोशनानंतर शिवप्रेमी ग्रुपच्या श्री गणेशाची महाआरती व शासकीय क्षेत्रात नियुक्ती झाल्याबद्दल मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी अर्चना तेंडुलकर, अभिनेत्री आणि प्रोड्युसर. मराठी चित्रपट अंत अस्थि प्रारंभ याची मी प्रोड्युसर आहे आणि मी आपल्या गावात दिनांक अकरा सप्टेंबर संध्याकाळी सात वाजता आपल्या सर्वांच्या भेटीस येत आहे. काय मग येताय ना नक्की शिवप्रेमी ग्रुपच्या पूर्ण महाआरतीला आणि सन्मान सोहळ्याला? मी आणि माझे सर्व सहकलाकार आणि आमची सर्व टेक्निशियन टीम आपल्या भेटीस लवकरच येत आहे. कशाला? हितगुज करायला आणि आपल्या शिवप्रेमी ग्रुपचे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर हो, सगळ्यांनी नक्की या. आपण छान हितगुज करू, गप्पा मारू आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपल्या चित्रपटाचं प्रमोशन व महाआरती नक्की करूया. काय मग येताय ना? नक्की या. भेटणार आहे मी सगळ्यांना आणि मस्त गप्पा मारूया. कुठे? शिवप्रेमी ग्रुप, चंद्रे, राधानगरी तालुका, कोल्हापूर येथे आपण नक्कीच भेटूया. धन्यवाद.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये.
पायी आलो तुझ्या ठाई आलो चरणी तुझ्या या धुळीला बाप्पा तू घे. डोळ्यात अंधार आलो तुझ्या पाशी तुझ्या या सेवेला बाप्पा तू घे. भोवती अंधार उजेड तू लेकरांची भूल समजून घे. जगताचा तू विघ्न हरता करता करविता धावून ये. लंबोदरा करुणा करा प्रार्थना आमची मानून घे. लंबोदरा करुणा करा याचना आमची जाणून घे. उद्धार कराया विघ्न हे सराया शक्तीच्या अवतारा आधार दे. तुझ्यामुळे मार्ग मिळे या जीवाला संकटात बळ तू आम्हा दे. देवा माझी हाक आस या डोळ्यात पाठीवरी हात हा राहू दे. वक्रतुंडा माय बाप्पा गजानना विश्वरक्षिण्या मोरया तू ये. लंबोदरा करुणा करा प्रार्थना आमची मानून घे. लंबोदरा करुणा करा याचना आमची जाणून घे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् तन्नो दंती प्रचोदयात् तन्नो दंती प्रचोदयात्.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.